हॅलो फ्रेंड्स, आपल्या P Kadam चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर सकाळचं उठून मी काय केलं, पहिलं म्हटलं हे दृश्य टिपावे मोबाईलमध्ये, जेणेकरून तुम्हाला हे दृश्य दाखवता येतील. मी पहिलं सकाळचे दृश्य टिपायला लागली जी पावसाची होती, मस्त पावसाळी वातावरण होतं. आणि बघा तुम्ही हे दृश्य टिपताना असं वाटतं काहीतरी सकाळचा चमचमीत नाश्ता झालाच पाहिजे. आणि पुढे आम्ही मम्मीला बोललो की मम्मा काहीतरी चमचमीत नाश्ता बनव, आणि मम्माने बनवला आहे पास्ता. तो ते पण मी व्हिडिओ क्लिप ॲड केली आहे, तर ती पण नक्की बघा. हे बघा सुंदर सुंदर दृश्य सकाळचे टिपलेत, किती छान वाटतं. तुम्हाला सुद्धा वाटत असेल पावसातून काहीतरी चमचमीत खावं. तर इथे बघा माझ्या आत्याने उपलीचं पाणी भरलं आहे आणि आम्ही वळलो रेसिपी स्टार्ट करायला.
तुम्ही काय बनवता उगाच सांगता होती या तापा मारता.
बघा पास्ता रेसिपी सुरुवात झाली आहे.
बरं जरा काढलायस ना, म्हणून सगळे टाकले जाऊन दे, खा पोटभर. जयश्री पण आहे, आपल्याला दोनदा झाला. अरे कोबी टाकू का याच्यात थोडा?
ए काय नको टाकू.
मस्त थांबा,
ए पाय पडली. बाय.
आंघोळ करते.
पाणी
मला लागतच नाही काय, ग्रेव्ही आहे ना काय. सकाळी तुला उठवीत होती अदिती. माई कुठे
यमी यमी पास्ता झाला रेडी, किती सुंदर बघा. तर इथे आम्ही मस्त पास्ता एन्जॉय करतोय मित्रांनो.
मग?
तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि कॉमेंट्स करा, मला कळेल कुठून कुठून लोकं बघतायत. सो प्लीज कमेंट करा, कुठून बघताय ते नक्की कमेंट्स करा. आणि thank you, support करा चॅनलला माझ्या.